संसारात पैशाचे महत्व किती या भागावर आपण आज निरूपण बघणार आहोत. आता पैसा म्हणजे काय हो? अर्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यामधील 2 नंबरचा जो भाग आहे तो काय? अर्थ. आता पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. कारण असलेल्या ज्याच्याजवळ तो आहे त्याला काय करता येत नाही हो, व्यवस्थित त्याचा वापर करता येत नाही. पैसा हा काय आहे? भूतासारखा आहे. त्याच्याकडून योग्य ते काम करून घेतले तरच काय होतो, त्या पैशाचा उपयोग होतो. म्हणजे चांगल्या कामासाठी त्याचा वापर केला तर त्याचा काय होणार आहे, चांगला उपयोग होणार आहे. संसाराला पैसा आवश्यक आहे हे सर्वांनी काय केलं पाहिजे, कबूलच केलं पाहिजे. पण sadguru काय म्हणतात, या पैशाचा आधार वाटता कामा नये. म्हणजे काय होतं बघा, पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजेच काय, इथं काय करतो आपण, भगवंताचा आधार नाही असे वाटणे होय. कारण लक्षात घ्या, पैसा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला वाटतं पैसा खूप महत्त्वाचा आहे. एखादा व्यक्ती दवाखान्यात गेला आणि भरपूर पैसा आहे त्याच्याकडे, परंतु शेवटची घटिका आहे त्याची. डॉक्टर काय म्हणतात हो, देवावर विश्वास ठेवा, आता तोच तो काय तर करू शकतो. म्हणजे शेवटी येऊन कुठं थांबतात? म्हणजे इथं पैशाचा आधार राहतोय का? नाही राहतोय. म्हणजे पैशाचा आधार आहे असं वाटणं म्हणजे भगवंताचा आधार नाही असं वाटणं होय. लक्षात ठेवा. म्हणजे पैसा सर्वस्व आहे आणि माझं सर्वस्व पैसाच आहे म्हणून माणसं पैसा पैसा करतात. ज्या लोकांनी म्हणजे दवाखान्यात बघा शेवटचे दिवस ज्यांनी घालवलेत त्या लोकांना विचारा पैसा किती मला उपयोगी पडतो म्हणून. बघा, पैशाच्या बाबतीत आपण आग्रहाने प्रयत्न करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. म्हणजे काय, पैसा कमवा. sadguru काय म्हणतात, पैसा कमवा, परंतु तो कसा पाहिजे हो, वाममार्गाने नका कमवू. कारण वाममार्गाने कमवलेला पैसा कधीही म्हणजे त्याचा काय उपयोग होत नाही जीवनामध्ये. लक्षात ठेवा. तुम्हाला कसं, आपल्याला कसं वाटतं, भौतिक सुखामध्ये सगळं काय आहे, सुख आहे, परंतु खरं सुख कशामध्ये आहे हो, नैतिकतेमध्ये आहे, नीतीमध्ये आहे. म्हणून आपण आतून कसं पाहिजे, निष्काम, निर्लोभ व निरीच्छ असावे. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी कधीही बुद्धी ठेवू नये. म्हणजे काय हो, दुसऱ्याचा पैसा लुबडायला मिळावा, भावाची संपत्ती लुबडायला मिळावी, त्याचं वाईट व्हावं, त्याची संपत्ती म्हणजे दूरबुद्धीने मी काय करावं, त्याची संपत्ती लुबडावी, त्याचं सगळं घ्यावं, अशी बुद्धी काय होऊ नये, निर्माण होऊ नये. कारण काय हो, पैसा हा या जन्मा आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला ज्या लागतात त्या गरजा भागवण्यासाठी पैसा आहे, परंतु पैसा सर्वस्व देऊ शकत नाही. मगाशीच उदाहरण सांगितलं का नाही की पैसा हा काय देऊ शकत नाही. आत्मिक समाधान जर पाहिजे असेल माणसाला तर पैसा देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. कारण का हो, ज्याच्याकडं पैसा आहे त्याला काय होतं, रात्र रात्रभर झोप लागत नाही. का? का तर माझा कोणी चोरून नेतंय का? म्हणजे ज्यानं लुबाडलेला असतो त्याला त्या गोष्टीची काय असते, चिंता असते. परंतु ज्यानं नीती न्यायानं कमवलेलं आहे, निष्ठेनं कमवलेलं आहे, त्याला भीती आहे का हो माझं जाईल म्हणून? जाण्याची भीतीच राहत नाही ना. कारण कसा कमवलेला असतो, नीती न्यायाने. आता राजाच्या पोटी आलेले देखील काय होतात, भिकारी होऊन जातात. मग संपत्तीचा गर्व कशाला हवाय? म्हणजे या राजाचा सुद्धा काय होतो, रंक होतो, भिकारी होऊन जातात लोक. मग ह्या संपत्तीचा गर्व कशाला करायचा आहे? पैशानं काय होतं, पैशानं माणसाकडे गर्व येतो, पैशाने प्रेमात बिघाड होतो आणि अगदी जवळचे नातेवाईकसुद्धा काय होतात व दूर होतात. म्हणून सद्गुरू काय म्हणतात, पैशाच्या आसक्तीत राहू नका. त्यासाठी सोपा उपाय म्हणजे संत समागम हाच होय. लक्षात ठेवा, पैसा ही सर्वस्व मानायचं नाही, पैशाला आधार मानायचं नाही. आधार कुणाचा मानायचा आहे? भगवंताचा आधार मानायचा आहे. कारण तो काय करत असतो, तो जे कार्य पैसा करू शकत नाही ते कार्य कोण करत असतो? आपला असलेला भगवंत, म्हणजे आपला ज्याच्यावरती विश्वास आहे तो भगवंत आपलं बरचसं कार्य विना पैशात सुद्धा करतो. लक्षात घ्या, म्हणजे जिथपर्यंत पैसा कुठपर्यंत चालू शकतो ते शेवटची घटका आल्यानंतर कळतं माणसाला की पैसा कुठपर्यंत आहे, खरा साथीदार कोण आहे, हे लक्षात घ्या. म्हणून काय समर्थ सांगतात, पैशाच्या आसक्तीत राहू नका. त्यासाठी सोपा उपाय म्हणजे काय, संत समागम. संत समागमामध्ये आपलं जीवन काय करा, व्यतीत करा. पैसा कमवा, पण कसा करा, कमवा नीती मार्गाने कमवा, चांगल्या मार्गाने कमवा. कोणत्याही म्हणजे भ्रष्टाचार करून कमवला पैसा, त्या पैशाचा उपयोग काय हो?
शेवटी ज्यानं केलाय भ्रष्टाचार त्याच्या अंतकरणाला तर माहीत असतं की काय हो, हा काय आहे, माझ्याकडं आलेला चुकीच्या मार्गाने आलेला पैसा आहे, हे कुणाला माहीत असतं? कुणाला जरी माहीत नसलं, जरी तो कुणाच्या सापळ्यात नाही सापडला तरी अंतरी त्याला माहीत असतं, अंतरीच्या अंतरात्म्याला माहीत असतं की काय हो, मी काय केलंय, हा पैसा कोणाचा तरी लुटून घेतलेला आहे, कोणाच्या तरी हिस्स्याचा पैसा मी काय केला आहे, घेतलेला आहे. हे काय करत असतं हो? एखाद्याचा हिस्सा जरी घेतला आपण, म्हणजे फसवून घेतलं एखाद्याला, तरी काय होणार आहे हो? त्याची हाय अंतकरणाला माहीत असते ना, अंतकरणाला माहीत असतं. म्हणून समर्थ काय म्हणतात, पैशाच्या आसक्तीत राहू नका, जास्त पैशाचा लोभ करू नका. काय करा, त्यासाठी सोपा उपाय म्हणजे काय हो, संत समागम हाच होय. सर्वात महत्त्वाचा काय, संत समागम. आता पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. लक्षात घ्या, ज्याच्याकडं पैसा आहे त्याला भगवंत दिसतच नाही. पैसा आवश्यक आहे असं वाटतं, म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा. बघा, आपल्याला गॅरंटी आहे का? समर्थ काय म्हणतात, म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा, तर म्हातारपणापर्यंत मी जगेन अशी खात्री कोण देणार? अशी खात्री देणार कोण आहे की बाबा आपण काय म्हणतो, म्हातारपणाला होईल माझ्या पैसा. समर्थ काय म्हणतात, म्हणून काय पैसा कमवायचं सोडून देऊ नका असं म्हणत नाही ते. जो तुम्ही अतिरेक म्हणजे लोभापोटी अतिरेक वेगवेगळ्या मार्गाने, चुकीच्या मार्गाने जो गोळा करताय तो करू नका असं समर्थांना सांगायचंय. म्हणजे काय म्हणतायत की आता एवढा जो जास्तीचा पैसा जो आपण कमवतोय वाम मार्गाने, तो कशासाठी की बाबा म्हातारपणी मला काय होईल, उपयोगी पडेल. पण तू म्हातारा होशील म्हणजे तू म्हातारपणापर्यंत जगशील ह्याची गॅरंटी कोण देणार? हा विचार अंतरी आला पाहिजे ना की बाबा मी म्हातारपणापर्यंत जगेन ह्याची खात्री आहे का मला? कोणी देणार आहे का आपल्याला खात्री? आता मुलाबाळांसाठी पैसा गोळा करावा म्हणजे वाम मार्गाने मुलाबाळांसाठी जर पैसा गोळा करावा म्हटलं तर आपल्या अगोदर काय काय मुलं बघा, आपल्या म्हणजे आई वडील असतानाच खूप श्रीमंत आईबाप असतात, परंतु मुलं काय होतात, दगवतात. मग समर्थ काय म्हणतात, मुलाबाळांसाठी पैसा वाममार्गाने गोळा करावा तर आपल्या अगोदरच कशाहून आपली मुलं जाणार नाहीत. म्हणजे ह्याची खात्री आहे का तुम्हाला की आपली मुलं काय होतील, त्या पैशाचा उपभोग घेऊ शकतील? म्हणून सद्गुरूंचं काय सांगणं आहे की जो पैसा कमवताय तो कसा कमवा, नीती आणि न्यायानं.
तुमच्या कष्ट करा, अनंत कष्ट करा, शेती करा, भ्रष्टाचार करू नका. म्हणजे काय बघा, एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये गेलो तर 50 रुपये द्या, 100 रुपये द्या, मी तुमचं काम करतो, 2000 द्या, 800 द्या. हे जे आहे, ही जी वरकमाई आहे कशासाठी पाहिजे? सुख आहे का त्यामध्ये? म्हणून समर्थ काय म्हणतात, आपण पैसा साठवला तर ते गैर नाही, पण आहे त्याचा आधार न वाटावा. म्हणजे काय हो, त्या पैशाचा आधार वाटून द्यायचा नाही. खरा आधार कोण आहे आपला? तो भगवंत आहे. मग व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता काय करायचा, कमावणे जरूर आहे. म्हणजे समर्थ काय सांगतात की तुला जेवढा नीती मार्गाने, सरळ मार्गाने जो पैसा मिळतोय किती कमवतो. म्हणजे नीतीने कुणाचं लुबडू नको, भ्रष्टाचार करू नको, गैरमार्गानं काय करू नको, पैसा कमवू नको. व्यवहारामध्ये जीवनामध्ये तुला जेवढा आवश्यक आहे पैसा तेवढा तू काय कर, नीती मार्गाने कमव. जेवढा तुला नीती मार्गाने पैसा येईल तेवढा तू काय कर, कमव. कारण पोटापुरता पैसा कमवणं काय आहे हो, गरजेचं आहे. पैसा हा नीतिधर्मानेच काय करावा, मिळवावा. आणि म्हणजे पैसा नीतिमार्गानेच मिळवावा, तो वाटेल त्या मार्गाने मिळवणं काय नाहीये, इष्ट नाही. भगवंताला ते इष्ट नाहीये. वाटेल त्या मार्गाने काय, कुणाच्या सह्या घ्या, कुणाची जमीन नावावर करून घ्या, कुणाचा दगाफटका करून घ्या, या हे जे वेगळे चुकीचे मार्ग आहेत त्या मार्गाने मिळवलेला पैसा कधीही सुखाने जगू देत नाही, हे समर्थांना सांगायचंय. म्हणजे पैसा मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असं कोणी समजू नये. लक्षात घ्या की पैसा, बाबा मला पैसा नाही मिळाला तरी माझं जीवन काय आहे, व्यर्थ आहे, असं काय करू नये, समजू नये. पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान काय करून देऊ नये, बिघडू देऊ नये. कारण आपल्या प्रपंचाला पुरेसा पैसा आपल्याला मिळाला की बस झालं. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असं थोडंच आहे. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. लक्षात घ्या, वेळेला आपल्याला पैसा आहे मग आपण श्रीमंतच आहोत. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती किती असावा म्हणजे आता बघा, पैसा म्हणजे एखाद्याला पेन्शन असेल तरी त्याचं भागतं आणि एखाद्याला पेन्शन नसेल तरी तो जगतोच ना. उत्तम प्रकारे काय काय जीवन जगतात, म्हणजे त्यांना गरजही भासत नाही. बघा, स्वतः सुधामूर्तींनी सुद्धा एक उदाहरण दिलेलं बघा, ते सुधामूर्तींनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्यामध्ये त्यांना एक आंधळे पती पत्नी भेटले होते मंदिरामध्ये. त्यावेळेस सुधामूर्ती म्हटलं की मी त्यांना म्हटलं की बाबा मी तुम्हाला पैसे देते तुमचा उदरनिर्वाह करण्यासारखा जोगा, तरी त्या दाम्पत्यानं काय केलं हो, ते घेण्यास नकार दिला. कारण काय काय म्हणले ते, आम्हाला काय गरज नाही पैशाची, कारण का हो, आम्हाला आमच्या पोट भागण्यापुरतं आम्हाला सगळं मिळतंय. म्हणजे आंधळे असून सुद्धा ते काय होते हो, स्वाभिमानी होते, जास्तीचं काही नको म्हणाले. म्हणजे त्यांच्या रूपानं कोण होता हो तिथं, परमेश्वरच होता, त्यानं दाखवून दिलं. म्हणजे आता आपल्या प्रपंचाला जेवढा पैसा लागतोय तेवढं काय करायचं, समर्थ म्हणतात चांगल्या मार्गाने मिळवून काय करायचंय आपल्याला, चांगल्या मार्गाने पैसा मिळवून जीवन जगता आलं पाहिजे. आता जास्तीची हाव काय करू नका, सॉरी म्हणते, कारण कसं जास्तीची हाव आली की म्हणजे शेजारच्याकडं असं सगळं वैभव आहे, अरे पण तो 2 नंबर करतोय म्हणून आपण 2 नंबर करायचं का? नाही. आपल्याला कसा कमवायचा आहे पैसा, नीती न्यायानं कमवायचा आहे, त्याला नोकरी आहे म्हणून तो करतोय, आपल्याकडं नोकरी नाही आहे. हा सारा सारा विवेक आपल्याकडं पाहिजे. म्हणजे हा जास्ती हा झाला म्हणजे कसं, जो आपण चांगल्या मार्गाने मिळवला आहे हा झाला आपला पैसा, आणि अर्थात राहिलेला सगळा कुणाचा आहे हो, दुसऱ्याचा. त्याचा काय करायचा नाही, लोभ करायचा नाही. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो काय देतो, पोटापुरता पैसा देतो. पण ज्याची परीक्षा पाहायची त्याला भगवंत काय देतो, जास्त पैसा देतो. एक लक्षात ठेवावं की पैशाचं मिळवणं हे हलक्या माणसाचं काम आहे आध्यात्मिक दृष्टीनं. कारण का हो, आपलं खरं काम, साधकाचं खरं काम काय आहे हो, भगवंत मिळवणं हे आहे. असं काय म्हणतात सद्गुरू म्हणतात. म्हणजे सद्गुरूंच्या दृष्टीनं पैसा आहे काय आहे हलकं समजलं जाते. कारण का हो, ती पोट एवं पोट भरावायचं काय आहे ते साधन आहे पैसा, ते काय आपल्याला सर्वस्व देऊ शकत नाही. आता समर्थ तर म्हणतात की काम आणि अर्थ यामध्ये, म्हणजे काम आणि पैसा यामध्ये सगळ्यात घातक काय असेल तर पैसा आहे. कारण का हो, एक वेळ काम वासना सुटेल परंतु पैसा काय करू शकतो? आपलं पैशावर नियंत्रण राहू शकत नाही, कारण आपण पैसा कसा पण काय करू शकतो, खर्च करू शकतो. म्हणून काय आहे, तो एखाद्या स्त्रीपेक्षाही जास्त काय आहे हो, परस्त्रीपेक्षाही जास्त काय आहे, घातक आहे पैसा, कारण त्याच्यावरती आपलं काय नाही आहे, नियंत्रण नाही. म्हणून समर्थांचं एवढंच सांगणं आहे की जो काही पैसा मिळवायचा आहे म्हणजे का, कारण आपल्याला पैसा असल्यामुळं काय हो, काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. समर्थांना काय सांगायचंय म्हणजे निरूपण ऐकून पैसा टाकून दे, पैसा टाकून द्यायला सांगितलंय का समर्थांनी? नाही. पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. म्हणजे समर्थांना काय सांगायचंय, कुणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली पाहिजे तर अखंड नारायणाच्या स्मरणात, म्हणजेच काय व नीतिन्यायानं अखंड नारायणाच्या स्मरणात जर लक्ष्मी मिळवली तर ती काय होते हो, आपला नाश करत नाही. आणि म्हणजे ती काय करते, आनंद देते आपल्या जीवनात. ती लक्ष्मी काय देते आपल्याला, आनंद देते. कारण का हो, आपल्या अंतरी कुठेही काय होत नाही, दुःख नसतं की मी कोणाचं तरी खाल्लंय. लक्षात घ्या, काय नसतं अंतरी, का दुःख नसतं की मी कोणाचं तरी खाल्लंय. म्हणून काय पाहिजे, लक्ष्मी कशी कमवली पाहिजे तर नारायणाला स्मरण करून काय केली पाहिजे, लक्ष्मी कमवली पाहिजे. कारण लक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी नारायणाची आठवण करावी, म्हणजे मग काळजीचे कारण उरणार नाही. लक्षात ठेवा. का हो, संसारात पैसा म्हणजे आपण काय हो, लक्ष्मीला जास्त महत्त्व देतो, पण सद्गुरू काय म्हणतात, आधी नारायण. कारण लक्ष्मी कुठं आहे हो, नारायणाच्या चरणाजवळ आहे, अखंड नारायणाच्या चरणाजवळ आहे. आपण आपल्या नवऱ्याला सोडून जातो का? तसं लक्ष्मी कुठं जाणार आहे हो, जिथं नारायण असेल तिथंच काय होणार आहे, लक्ष्मी जाणार आहे. म्हणून लक्ष्मीच्या अगोदर कोणाची पूजा झाली पाहिजे, नारायणाची पूजा अगोदर झाली पाहिजे. आणि आता आपण बघा मंदिरामध्ये वगैरे देवाजवळ काय ठेवतो, पैसे ठेवतो. आता त्या पाठीमागचं कारण काय आहे हो, खरं कारण काय आहे हो, पुण्य मिळावं म्हणून नाही, तर आपण जे पैसे ठेवतो त्याच्यावरून एकच लक्षात येतं की काय, पैसे ठेवण्यामागचा हेतू एवढाच असावा की ह्या पैशाबद्दलची आसक्ती जी माझ्या मनामध्ये आहे ती काय व्हावी, हळूहळू कमी होऊन भगवंता तुझ्या चरणी माझं काय लागलं पाहिजे, अखंड ध्यान लागलं पाहिजे. म्हणजे ह्या पैशावरचं प्रेम कमी होऊन तुझ्यावरती माझं काय जडलं पाहिजे, प्रेम जडलं पाहिजे, म्हणजे त्या परमेश्वरावरती. म्हणून संसारात पैशाचं महत्त्व किती आहे. म्हणून श्रीमंत श्रीमंत कुणाला म्हणायचं? श्रीमंत खरा श्रीमंत कोण हो? म्हणजे ज्याचं हाव जास्त आहे तो खरा श्रीमंत आहे का हो? श्रीमंत आहे भरपूर पैशाने श्रीमंत आहे, पण त्याच्याकडं अजून हाव लोभच संपला नाही, मग तो खरा श्रीमंत आहे का? तर सद्गुरू काय म्हणतात, तो सगळ्यात गरीब जाणावा. म्हणजे ज्याच्याकडं अजून हाव आहे तो काय समजायचा, गरीब समजायचा. आणि ज्याची हाव कमी असते, त्या आंधळ्या पतीपत्नीसारखं ज्याची हाव कमी असते तो काय जगातला सगळ्यात श्रीमंत. लक्षात ठेवा, सगळ्यात श्रीमंत म्हणजे परमार्थी म्हणजे भिकारी असं ज्याला वाटतं त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही. लक्षात ठेवा, ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती, हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय.